कोबीची झणझणीत आणि चमचमीत अशी आपण आज तिखट भाजी पाहणार आहोत, ज्यासाठी इथे मी आज बटाट्याच्या छोट्या स्लाइसचा देखील उपयोग केलेला आहे. तर चला रेसिपीला स्टार्ट करूया. रेसिपी जर आवडली तर व्हिडिओला लाईक आणि शेअर जरूर करा. सुरुवातीला आपण साहित्य पाहूया. एक मोठी बाऊल इथे मी बारीक चिरलेली कोबी घेतलेली आहे, बारीक चिरलेला कांदा, त्यानंतर एक छोटासा आपण टोमॅटो देखील यूज केलेला आहे. बटाट्याचे अगदी छोटेसे काप आपल्याला इथे करून घ्यायचे आहेत. त्यानंतर आपण इथे आता मसाले पाहून घेऊया. मीठ घेतलेलं आहे, हळद, त्यानंतर काश्मीरी लाल पावडर, घरगुती लाल मसाला आणि थोडेसे कढीपत्ता, जिरा आणि मोहरी देखील मी घेतलेलं आहे फोडणीसाठी. तर आपण आता पाहू शकतो अशा प्रकारे आपलं छान असं साहित्य आपण इथे घेतलेलं आहे. कोबी पाहू शकता अशा प्रकारे मी कट केला होता. इथे आपण मसाले घेतलेले आहे. काश्मीरी लाल पावडर जर तुम्हाला नको असेल तर यूज नाही केली तरी देखील चालणार आहे. तर इथे आज मी रेसिपीसाठी कढईचा उपयोग करणार आहे. तुम्ही नॉर्मल फ्राय पॅनचा यूज केला तरी देखील चालणार आहे. छान अशी कढई घेतलेली आहे, त्यामध्ये आपल्याला तेल ॲड करायचं आहे. अगदी दोन ते तीन चमचे मी ॲड केलेलं आहे तेल. तेल छान असं गरम झालं की त्यामध्ये आपल्याला जिरं आणि मोहरीची फोडणी द्यायची आहे. सुरुवातीला मी मोहरी ॲड केली होती. मोहरी छान फुलल्यानंतर मी इथे जिरं देखील ॲड केलेलं आहे. मोहरी आणि जिरं छान फुलल्यावरती आपण आता इथे कांदा ॲड करूया. एक छोटी वाटी कांदा इथे मी ॲड केलेला आहे. अगदी नॉर्मल बारीक चिरून घ्यायचा आहे आपल्याला. अगदी कांदा छान असा परतून घेतल्यानंतर आता इथे आपण ॲड करणार आहोत टोमॅटो. टोमॅटो देखील आपण एक छोटीशी वाटी बारीक चिरलेला टोमॅटोच आपण इथे ॲड करणार आहोत. तर पाहू शकता इथे आता मी टोमॅटो देखील ॲड करत आहे आणि ॲड केल्यानंतर व्यवस्थित असं आपल्याला इथे पुन्हा एकदा परतून घ्यायचं आहे. पाहू शकता छान असं आपण इथे परतून घेऊया. अगदी थोडासा लालसर रंग येईपर्यंत आपल्याला छान असं परतून घ्यायचं आहे. यामध्ये आता आपण ॲड करणार आहोत मीठ. मीठ आपल्याला चवीप्रमाणेच इथे ॲड करायचं आहे. मीठ ॲड केल्याने काय होईल, कांदा आणि टोमॅटो थोडासा छान मऊसूद होईल आणि व्यवस्थित अशी आपली फोडणी देखील त्यामध्ये छान अशी मिक्स होऊन जाईल. तर इथे मी मीठ चवीप्रमाणे ॲड केलेलं आहे. एक छोटा चमचा इथे आता मी हळद ॲड केलेली आहे. घरगुती लाल मसाला आपण यूज करणार आहोत. कांदा लसूण मसाला आज मी इथे यूज केलेला आहे. त्यानंतर थोडीशी काश्मीरी लाल पावडर देखील आपण यूज करूया, जेणेकरून भाजीला एक छान असा रंग देखील येईल. त्यानंतर इथे मी कढीपत्त्याची पानं ॲड केलेली आहेत. पानांचा फ्रेशनेस भाजीमध्ये छान असा टिकून राहावा, छान असा सुगंध यावा यासाठी पूर्ण फोडणी दिल्यानंतर जर तुम्ही अशा प्रकारे कढीपत्त्याची पानं ॲड केलीत तरी देखील भाजीला छान असा सुगंध आणि छान असा कढीपत्त्याचा फ्लेवर येतो. जर तुम्ही फोडणीमध्येच यूज करत असाल तर तशा प्रकारे भाजी बनवली तरी देखील चालणार आहे. तर आता छान असं मी हे पूर्ण मिश्रण मिक्स करून घेणार आहे आणि आपण आता इथे ॲड करूया छोटे छोटे बटाट्याचे स्लाइस, जेणेकरून बटाटा थोडासा व्यवस्थित शिजला जाईल. छान अशी एक वाफ काढून घेतल्यानंतर बटाटा छान असा मीडियम स्वरूपात शिजला देखील जातो. आणि त्यानंतर आता इथे आपण कोबी देखील ॲड करणार आहोत. तर सुरुवातीला आपण बटाटा छान असा यामध्ये मिक्स करून घेऊया. व्यवस्थित असा आपल्याला मिक्स करून घ्यायचा आहे. आणि आता इथे मी झाकण ठेवून छान अशी एक वाफ काढून घेणार आहे.
पाहू शकता एक वाफ काढून घेतल्यानंतर छान असं तेल देखील आपल्या भाजीला सुटलेलं आहे आणि बटाटा थोडासा शिजलेला देखील आहे. आता या स्टेजला आपल्याला काय करायचं आहे तर इथे आता आपण कोबी ॲड करणार आहोत आणि कोबी ॲड करून आपण पुन्हा एकदा पूर्ण भाजीला छान असं मिक्स करून घेणार आहोत. सुरुवातीला हे मी आपले जे बटाट्याचे स्लाईस आपण ॲड केलेले होते ते छान असे परतून घेऊया, जेणेकरून जे सुटलेलं तेल आहे ते छान असं यामध्ये पूर्ण मिक्स होऊन जाईल. आणि यानंतर आता इथे आपण कोबी ॲड करत आहोत. तर छान असं कोबीला आपल्याला मिक्स करून घ्यायचं आहे आणि छान अशी पुन्हा एकदा आपण एक व्यवस्थित अशी वाफ काढून घेणार आहोत. तर व्यवस्थित असं आपल्याला मिक्स करून घ्यायचं आहे, जेणेकरून पूर्ण मसाला छान असा आपल्या कोबीमध्ये मिक्स होईल. तर अगदी साधी आणि सोपी अशी रेसिपी आहे. जर तुम्ही मिरची आणि चणा डाळ या व्यतिरिक्त जर तुम्हाला कोबीची भाजी बनवायची असेल तर अशा प्रकारे छान असे बटाट्याच्या कापांचा उपयोग करून तुम्ही छान अशी भाजी नक्कीच बनवू शकता. तर छान अशी पुन्हा एकदा आपण वाफ काढून घेऊया. अगदी दोन ते तीन वेळा जर तुम्ही व्यवस्थित अशी वाफ काढलीत किंवा एकदाच तुम्ही छान अशी पाच ते अगदी सात मिनटं वाफ काढून घेतली तर छान अशी आपली कोबीची भाजी अगदी सहज आणि झटपट अशी बनून जाते. तर पाहू शकता अशा प्रकारे मी एकदा वाफ काढून घेतली होती. पुन्हा एकदा मिक्स करून घ्यायचं आहे, जेणेकरून कोबी तळाशी चिकटणार नाही. तर अशा प्रकारे व्यवस्थित असं आपण मिक्स देखील करून घेऊया आणि पुन्हा एकदा आता इथे मी एकदा वाफ काढून घेणार आहे. तर पाहू शकता छान अशी वाफ इथे आपल्या भाजीला बसलेली आहे. व्यवस्थित असं मिक्स करून झाल्यानंतर अगदी एक ते दोन मिनिट आपल्याला अशाच प्रकारे छान अशी शिजवून घ्यायची आहे, जेणेकरून आपली भाजी छान मोकळी आणि सुटसुटीत देखील होईल. तर अशा प्रकारे आपली छान अशी कोबीची भाजी इथे बनवून रेडी आहे. अगदी छान झणझणीत आणि चमचमीत अशी ही कोबीची भाजी बनते. एकदा नक्की बनवून पहा आणि जर तुम्ही कोणत्या वेगळ्या प्रकारे देखील अशाच प्रकारे कोबीची भाजी बनवत असाल तर मला कमेंटद्वारे नक्की कळवा. तर अशाच प्रकारचे नवीन नवीन रेसिपीचे व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनेलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला ऑल प्रेस करा, जेणेकरून मी जी कोणती नवीन रेसिपी अपलोड करेन त्याचं तुम्हाला नोटिफिकेशन मिळून जाईल. आणि आजचा हा व्हिडिओ जर आवडला असेल तर व्हिडिओला लाईक अँड शेअर करा.